मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर तुमचं स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे की मी मुंबईला आहे आणि थोडंसं बँकेचं काम होतं, त्यामुळे बँकेत आलो होतो आम्ही आणि त्यासमोरच झुडिओ होतो. तर मग विचार केला की चला झुडिओमध्ये जाऊया, थोडंफार शॉपिंग करूया. मग आलो आम्ही करायला.
हिला बघा, सगळं फुकटचं ट्राय करते. लिपस्टिक लावून घेतली.
ये खत्म हो गया लेकिन.
हम्म? बघा, ही फ्रीची लिपस्टिक लावली, मस्करा लावली, आता लायनर, काजळ सगळं लावून घेते. हा, झालं, मेकअप झालं हिचं फ्रीमध्ये.
काजल भी लगा दूं?
लगा.
पूरा लगाओ.
लगाना रे पुरा ही. स्मूथ है क्या?
हम्म.
बस, अभी कुंडली देखने के लिए बैठ जा. तुम्हारे भविष्य में ये आने वाला राशिफल. अभी चश्मा लगा के क्या मतलब है?
चश्मे के अंदर से भी दिखता है. मला येत नाही. पेन पेन वाला है.
बाई.
ले रही है ना ये? कौन सा है ये? देख.
मला पण ना खूप दिवसापासून काजळ घ्यायचं होतं, तर मग मी पण ट्राय करून बघत होते, पण अं, तिने ब्लॅक कलरचा काजळ लावला, तर मी ब्लू कलर काजळ ट्राय करत होते, पण खरंच ब्लू कलरचा काजळ पण छान वाटत होतं. मग तिथेच मग मस्करा होता, लायनर होतं, मग ते सगळं आम्ही ट्राय केलं आणि खूप छान आणि स्वस्तात असे प्रोडक्ट होते. मग इथे नेलपेंट पण होतं. मग आता ही नेलपेंट ट्राय करते. <laughs> हिची फुल मज्जा. हिने सगळं तिकडे लावून बघितलं, नेलपेंट, काजळ, मस्करा, त्यानंतर आयशॅडो, अजून हायलायटर, हे सगळ्या गोष्टी तिकडे होत्या आणि खूप छान आहे. म्हणजे ज्यांना कुणाला मेकअप करायचं असेल ते फ्रीमध्ये जाऊन तिथे मेकअप करून फिरायला जायचं खरंच.
बस ना, अभी क्या पूरा बनाएगी?
हां, हे बघा, हे स्टेशन आहे आमचं. किती भारी आहे ना?
चला तर निघालो आता घरी आम्ही आणि मग घरी जाऊन तुम्हाला सगळं दाखवते काय काय मी घेतलेलं आहे ते. आणि तर इकडे आम्ही घेतलेलं आहे तीन लिपस्टिक, तर एक मॅट आहे आणि तीन ग्लॉसी आहे. तर एक माझ्यासाठी आणि दोन तिन्ही तिच्यासाठी घेतलेले आहेत. आणि तीन काजळ घेतलेले आहे, दोन ब्लॅक आणि एक ब्लू. तर सेवन्टी नाईनमध्ये काहीच मिळतं, म्हणजे खूप स्वस्त होतं. आणि तिथून तसंच आम्ही डीमार्टला पण गेलेलो. तर डीमार्टलाही मी एक कंटेनर घेतलं ग्लासचं आणि खूप छान असं मिळालं हे नाईंटी नाईन रुपीजमध्ये. आणि हे टी शर्ट घेतले माझ्या मुलांना, तर हे पण नाईंटी नाईन रुपीजमध्ये आहे आणि खूपच छान कपडा आहे, म्हणजे मस्त आहे क्वालिटी कपड्याची पण. तर असे चार टी शर्ट घेतले आणि खरंच खूप म्हणजे घरात घालायला असे बरे पडतात. जर आपण हे ऑनलाईन पण मागवले तरी दीडशे रुपयाला मिळतात, तर डीमार्टमध्ये हंड्रेड रुपीजमध्ये म्हणजे नाईंटी नाईन रुपीजमध्ये परवडतं हे. तर मग अजून पण भरपूर काय काय घ्यायचं होतं मला, पण खूपच आज सकाळपासून म्हणजे फिरतोय आम्ही आणि हालत खराब झाली होती, त्यामुळे जास्त काही घेतलं नाही. हे असे चार टी शर्ट घेतले वेगवेगळ्या कलरचे आणि खूपच छान वाटत होतं. मटेरियल जे कपड्याचं फॅब्रिक आहे ना ते खूप छान आहे, स्मूथ एकदम असं सॉफ्ट आहे. आणि हे एक तडका पॅन घेतला मी वन फिफ्टी रुपीजला.
विचार करणार हे दोन कोणासाठी आहे ना, तर हे एक माझ्या बहिणीसाठी आणि एक माझ्यासाठी. ॲक्च्युली आमच्या दोघांना पण एकत्र सेमच आवडलं म्हणून मग दोघांनी सेमच घेतला है ना. नाईन्टी नाईन रुपीज मस्त ना, नाईन्टी नाईन रुपीजला. ॲक्च्युली एवढं स्वस्त भेटत नाही, पण डीमार्टला दिवाळी ऑफर चालू होती तर त्याच्यामुळे स्वस्त मध्ये भेटलं.
वाजले किती आता? संध्याकाळचे साडेसात. संध्याकाळचे आहे नाही, सकाळचे नाही आहेत. आणि हिला बघा, ही संध्याकाळचे साडेसातला आंघोळ करते.
ड्युटी करून आली आता.
कसली ड्युटी? काय ड्युटी ब्युटी करत नाही. आणि हे बघा, मी गावावरनं सीताफळ आणलेले खाते.
मी शूटिंग करते आता, शूट करून आली आहे.
हा का? कोणतं शूट करते?
हा, रात्रीचा खेळ चालू,
काय शूट करते? रात्रीचा खेळ चाललाय, रात्रीच खेळ चाले.
दिवसाचा खेळ चालू, दिवसाचा खेळ खेळून आली आता.
हे असे मुंबईची लोक. मुंबईत गावात गावात संध्या सकाळची आंघोळ करतात सात वाजता, आणि ही बघा संध्याकाळचे साडेसात वाजता आंघोळ करून इथे
अरे तू किधर गिरा? कैसा मालूम वो पी एम है क्या ए एम है?
देवपूजा करून.
वो एम है पी एम है कैसा मालूम?
कैसा मालूम? रुक एक मिनिट थांबा, तुम्हाला दाखवते मी. एक मिनिट. आता संध्याकाळचे झालेत ना साडेसात, आता बाहेर अंधार असणार ना. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट तुम्हाला मी दाखवते.
पहिले अक्षय तिकडे गेले.
हे कसं खुलते? हे पण तडफडलं यांचं गेट. हे बघा अंधार दिसतोय, हे अंधार आहे. झालं.
हम्म.
ही मुंबईची लोक, अशा आळशी लोक आहेत मुंबईत.
मुंबईची बाय तुझी बेफिकरच्या बाता. हा काहीतरी असतं, जाऊ दे, असू दे काहीतरी.
आईस्क्रीम पण आणलं हिने खायला. काय हा.
चिप्स आहे.
हे बघा.
कल माँ के साथ जा रही मैं.
जा भाई जा क्या.
वो उसका बड़बड़ चालू, खाली फुकट जान दे बाबा.
हम्म हम्म, ठीक है, चलेगा. हम्म.
वो टैको मेरा है.
मुंह नहीं दिखा रही है.
क्यों?
क्यों ऐसा?
एक दो दो बनाई थी डबल, एक खाई एक खाई नहीं.
नहीं, मैं खाऊंगी, मैं खाऊंगी.
हाँ, खाएंगे हम लोग.
हाँ, कभी का वो टाइम हो गया बहुत.
इसको क्या बोलते हैं?
झिंगी पार्सल.
अच्छा, इसको क्या बोलते हैं?
दो बनाई थी, कैसा हो गया वो.
टैको टैको है, टैको मेक्सिकाना.
मैं इतना इतना चीज डालती रहती थी मसाला, तो मेरे को मजा आता है खाने में.
तर माझी बहीण आहे लास्ट नंबरची, ती डॉमिनोजमध्ये काम करते. मग संध्याकाळी तिला सांगितलं तू ती तुझ्याकडूनच खायला घेऊन ये म्हणून. मग हिने संध्याकाळी पिझ्झा आणि काय काय घेऊन आली होती ती खायला. आणि तुम्हाला तर माहिती आहे गावाला म्हणजे हे सगळ्या गोष्टी मिळत नाही खायला. मुंबईला आला की मग हे असले सगळे चटरपटर खाऊ वाटतात. मग हे सगळं खाऊनच आमचं पोट भरून गेलं. आणि पिझ्झा घेऊन आलेली, दोन पिझ्झा आणि दोन हे असलं ते झिंगी पार्सल म्हणतात, एक टॅको, हे सगळं खाऊनच पोट एकदम फुल झालं आमचं. आणि आता उद्यापासून यांचे उपवास चालू होणार आहे, कारण हा मग उद्यापासून नऊ दिवस काहीच खायला मिळणार नाही. मग त्याच्यामुळे आदल्या दिवशी सगळं खाऊन घेतलं आम्ही काय काय खायचं आहे ते. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा vlog मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून अशाच नवीन एका vlogमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि एकदम मजेत रहा. Bye bye.